पोलादपूर तालुक्यातील लोहारे ग्रामपंचायत नेहमीच गावाच्या विकासासाठी झटत असते लोहारे ग्रामपंचायत हद्दीतील लोहारे आदिवासी वाडी येथील आदिवासी समाज अनेक वर्षांपासून कच्च्या घरामध्ये राहत होता मात्र शासनामार्फत पंचायत समिती पोलादपूर व ग्रामपंचायत लोहारे यांच्या प्रयत्नाने सर्वे करून शासनामार्फत लोहारे आदिवासी वाडीचे रुपडे आता बदलणार असून प्रधानमंत्री जनमन योजनेअंतर्गत लोहारे आदिवासी वाडीतील आदिवासी बांधवांना चौदा घरकुल मंजूर झालेले आहेत त्यामुळे आदिवासी समाजाला आता स्वतःच्या हक्काचं चांगलं घर मिळणार आहे या घरांचे जवळपास नव्वद टक्के काम पूर्ण झालेले त्यामुळे आदिवासी विकास होत असताना दिसत आहे व इथले आदिवासी बांधव आता पक्क्या घरामध्ये राहणार आहेत त्यामुळे शासनाचे सर्व स्तरातून कौतुक देखील केलं जात आहे साधारणतः इथल्या आदिवासी वाढीमध्ये आ... आपण तपासणी केल्यानंतर एक पंचवीस तीस वर्षापूर्वीचा आपण आढावा काढला तर इथं कच्च्या घरांमध्ये म्हणजे झोपडीच्या प्रकारामध्ये हे सगळे आदिवासी लोकं राहत होते आज पंचायतीच्या मार्फत म्हणजे आपण माननीय गट विकास अधिकारी दिप्ती मॅडम आमचे घरकुलचे आमचे विस्तार अधिकारी शिंदे साहेब आमच्या कासार मॅडम सरपंच आणि उपसरपंच आमच्या सर्व सदस्यांना आम्ही एकत्रित घेऊन कोणत्या योजनेतून ह्यांना लाभ देता येईल आणि ह्यांना एकत्रितपणे आपल्याला घरकुलं कशी मंजूर करता येतील ह्यासाठी प्रयत्न करून प्रधानमंत्री जनमन योजनेअंतर्गत आपण चौदा घरांना मंजुरी घेतली ती मंजुरीप्रमाणे आपण एक घर पूर्णता पूर्ण झालेलं आहे अगदी शौचालय लादीपासून उरलेली तेरा घरांची कामं फक्त प्लास्टर आणि लादी बाकी आहे शौचालय थोड्या घरांचं बाकी आहे तर मी जिल्हा परिषदेचं आणि शासनाचे घरच आभारी आहे की अशा प्रकारे जर एक एकत्र दहा पंधरा वीस घरकुलं जर एखाद्या आदिवासीवाडीमध्ये मंजूर झाली तो वाड़ी पक्या गर, वाड़ी आज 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 तर पूर्ण आदिवासी वाडी आपल्याला पक्क्या घरांची दिसेल आणि आदिवासी वाडीचं रूपच पालटेल म्हणजे आज आमच्या पंचायतीचे असे प्रयत्न आहेत की आज घरकुलं झाली तर आम्हाला अंतर्गत रस्ता द्यायचा गटार द्यायचे घरांसाठी खरं ह्या योजना बाकीच्या आपण स्वतंत्र जे विकास कामं करतो ते घरं चांगली नसल्यामुळे आपल्याला इतर विकास कामं करता येत नाहीत त्या अनुषंगाने आज घरं जर पूर्ण झालेले आहेत तर आम्हाला आतला अंतर्गत विकास करता येईल तर मी पंचायत समितीचे जिल्हा परिषदेचे आणि महाराष्ट्र शासनाचे खूप आभारी आहे लोहारी ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये असणारी ही घरं घरकोळ अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये राहत असताना त्यांना कुणीतरी वाळ्या असावा या माध्यमातून प्रभापंचा समिती ते असणारे सर्व अधिकारी या लोहारी ग्रामपंचायतचे आमचे सचिव माननीय भोसले मॅडम आमचे सर्व कर्मचारी आणि या ठिकाणचे ठेकेदार प्रदीप नरे या सर्वांच्या सहकार्यामुळे आज आपलं हे जी संघटना ही जी आपली लोकं आहेत यांचं जो उद्दिष्ट होतं स्वप्न होते स्वप्न पूर्ण करण्यासाठी शासनाने आपण सर्वांनी या ठिकाणी सहकारी केले त्या सर्वांचे आभार मानतो पंचायत सदस्य झालेले आहे आधी वर्षामधून की योजना बोल ग्रा शासनाकडून मागवली आहे आमच्या लोकांसाठी ना ती योजना ती पूर्ण पाडलेली आहे आणि घराची कामं पण आता अजून आमची चाललेली आहेत थोडीशी कामं राहिलेली आहेत बाकी शौचालयात ते आता पूर्ण आम्ही करून घेणार आहे तुम्हाला ग्रामपंचायत व पोलादपूर पंचायत समिती यांच्याकडून आम्हाला घरकुलं भेटलेले आहेत पहिले आम्ही बरेच वर्षे झोपड्यामध्ये राहत होतो आणि आता आम्ही बाकी घरांचं काम चालू आहे आता आम्ही काही दिवसांनी नवीन घरामध्ये राहायला जाणार आहोत तर आम्ही शासनाचा आभार मानतो हो।